नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा, आज आपण पानगळ्यावरती डबल लेस लावून फक्त 10 ते 20 रुपयाची लेस आपण लावलेली आहे आणि गळा जो आहे बॅक पार्टचा एवढा सुंदर डिझाईन आपण केलेली आहे, तर ते आपण आज बघणार आहे. तर बघा, वरच्या बाजूला पण गळ्याला आकार आहे आणि खालच्या बाजूला सुद्धा आपल्या गळ्याला आकार आहे. तर बघा, आपण गळ्याचं मार्किंग कसं केलेलं आहे. गळा जो आहे 2.5 इंच रुंदी गळ्याची घेतलेली आहे, शोल्डर 5.75 इंचाचा घेतलेला आहे आणि पानगळ्याचा आकार दिलेला आहे. वरच्या बाजूला मटक्यासारखा 4 इंचावरती एक आपण आकार देऊन घेतला आणि खालच्या बाजूला थोडासा पानगळ्याचा आकार दिलेला आहे. आता मेन फॅब्रिक जे आहे ते सरळ ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती अस्तर जे आहे ते उलटं ठेवून घेतलेलं आहे, ज्यामुळं काय होईल, दोन्ही सव्वाशा बाजू ज्या आहेत त्या आपल्या आतमध्ये येणार आहेत. बघा, आता पिना लावून घेतलेला आहे, गळ्याचा शेप तुम्हाला दिसत असेल. तर आता बघा, पाठीमागच्या बाजूला मी काय करते, तर अशी एक पाव इंचाची शिलाई मारून घेते. तर तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊजची उंची टाकता त्यावेळेस त्याच्यामध्ये एक अर्धा इंच उंची वाढवून टाकायची. जेवढे आपल्या ब्लाऊजची उंची आहे शोल्डरपासून उंची मोजायची आणि शोल्डरसहित उंची मोजल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त एक अर्धा इंच एक्स्ट्रा मिळवायचं आणि फोल्ड करण्यासाठी, आणि अशी पाठीमागच्या बाजूला एक शिलाई मारायची. त्याच्यानंतर गळ्यावरती एक शिलाई मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही, पाव इंचाची गळ्यावरती आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता पिना काढून घेतलेल्या आहेत आणि गळ्याचा जो मेन फॅब्रिकचा एक्स्ट्रा कपडा झालेला आहे गळ्याच्या आतला, तो आपण कट करून घेतो आहे. तर आपले सणामुळे मी थोडीशी आजारी होते, त्यामुळे 2-4 दिवस झाले व्हिडिओ आलेले नाहीत, तर त्यासाठी दिलगिरी व्यक्त करते आणि आजपासून आपले व्हिडिओ रेग्युलर येतात. तर बघा, आता गळ्यावरती छोटे छोटे कट दिलेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवले त्या पद्धतीमध्ये तुम्हाला गळा जो आहे उलटसुलट करून घ्यायचा आहे आणि सरळ बाजू आपली वरती आलेली आहे. त्याच्यानंतर पाठीमागच्या बाजूला बघा, त्या शिलाईवरती एक आपण दाब शिलाई दिलेली आहे. गळ्याची टोकं जे आहेत ती तुम्हाला व्यवस्थित काढून घ्यायची आहेत आणि त्याच्यावरती व्यवस्थित दाब शिलाई द्यायची आहे. अगदी गळ्यावरून गळ्याला चिटकून दाब शिलाई द्यायची, अस्तर बाहेर येणार नाही, ही सुद्धा काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर बघा, हिरवा कलर असल्यामुळं गळा आपला एकदम असा सुंदर असा रेडी होणार आहे आणि पान गळ्यावरती अशी गोल्डन कलरची लेस लावल्यानंतर गळा जो आहे तो एकदम सुंदर तयार होतो.
तर बघा आता आपला गळा जो आहे तो स्टिच झालेला आहे. असा आपला गळा आहे. आता आपण या गळ्याच्या काय करू, लेस लावून घेऊया गळ्यावरती. तर बघा गळ्याचा जसा आकार आहे त्या आकारामध्ये तुम्हाला लेस लावायचे. जर गळ्यावरती कॉर्नर असतील तर त्या कॉर्नरवरती लेसला थोडीशी प्लेट पाडून घ्यायची, म्हणजे चून पाडून घ्यायचे आणि तिथं व्यवस्थित म्हणजे आपल्या गळ्याचा आकार व्यवस्थित येतो, त्यासाठी तुम्हाला तशी चून पाडायची असते. आता त्याच्यानंतर खालच्या बाजूला सुद्धा पानगळ्याचा शेप आहे, त्यामुळं आपण तिथंसुद्धा लेस एकदा चून पाडून घेतलेली आहे लेसला, त्यामुळे गळ्याचा आकार एकदम परफेक्ट दिसणार आहे. नाहीतर काय होतं, आपण जरी चून पाडली नाही तर लेस तर चांगली दिसते पण गळ्याचा आकार ओळखायला येत नाही. त्यासाठी आपल्याला असं लेसला प्लेटा पाडून घ्याव्या लागतात. लेस एकदम नाजूक असेल तर नाही प्लेट पाडली तरी चालते. आता बघा एक लेअर आपण बसवलेली आहे लेसची. आता त्याच पद्धतीने दुसरीसुद्धा लेअर आपण बसवणार आहे. तर तुम्हाला जेवढं अंतर पाहिजे तेवढं एक अर्धा ते पाऊण इंचाचं अंतर घ्यायचं दोन लेसच्यामध्ये, आणि जशी पहिल्या शेपमध्ये लेस लावली आहे त्याच शेपमध्ये आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा ही लेस फक्त मला 5 रुपये मीटर मिळाली होती आणि मी 2 ते 1.5 मीटर लेस आहे ही. या ब्लाऊजची उंची जी आहे ती 14.5 इंच आहे आणि गळ्याची उंची 11.5 इंच आहे. त्यामुळं लेस जी आहे ती भरपूर लागलेली आहे. 2 ते 2.5 इंच 2.5 मीटर लेस आपल्याला लागलेली आहे. व्हिडिओमध्ये जरी वाटलं लेस थोडीशी लागली तर नाही, तर अगदी 20 रुपयामध्ये ही ब्लाऊज डिझाईन रेडी झालेली आहे. आणि हिरवा कलर जो आहे त्यामुळं ही डिझाईन एकदमच उठून दिसत आहे हिरव्या कलरमुळं. जे बाजूचे एक्स्ट्रा दोरे वगैरे होतील ते तुम्ही कट करून घ्यायचे. आता आपण काय करूया, ह्या गळ्याला एकदम लटकन लावून घेऊया. तर लटकनसाठी सुद्धा बघा असाच एक रंगी ब्लाऊज असल्यामुळं त्याच ब्लाऊजचा कपडा घेतलेला आहे. 4 बाय 4 इंचाचा चौकोन कट केलेला आहे. त्याच्यानंतर त्रिकोण फोल्ड केलेला आहे आणि जसं दिसतंय तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही लटकन तयार करून घ्या. तर बघा असं पानाचं लटकन बनवलेलं आहे. गळ्याचा आकारसुद्धा आपण पान केलेला आहे आणि लटकनसुद्धा आपण पानाचंच बनवलेलं आहे. किती सुंदर लटकन रेडी झालेलं आहे बघू शकता तुम्ही. तर आता हे लटकन आपण गळ्यावरती जॉईंट करूया आणि आपली डिझाईन जी आहे ती रेडी झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.